ओम नमः शिवाय. नमस्कार, मी Khushal Jyotish आणि वास्तू अभ्यासक, Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पश्चिम महाराष्ट्रातील ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे, सातारा येथील घाटमाथ्यावर तसेच गुजरातमधील वापी, वलसाड, सुरत, बडोदरा, अहमदाबाद, आनंद आणि पाकिस्तानमधील पंजाब येथे 8, 9, 11, 25 आणि 28 सप्टेंबर या कालावधीत, तर दुसरीकडे दक्षिण भारतातील केरळ, कर्नाटक, कांचीपुरम, तामिळनाडू आणि दक्षिण महाराष्ट्रात 20, 22, 24 आणि 26 सप्टेंबर या कालावधीत मुसळधार पाऊस पडेल. सलग 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे काही ठिकाणी नद्या दुथडी भरून वाहू लागतील. काही ठिकाणी नद्यांना पूर येऊ शकतो, ज्यामुळे आर्थिक आणि मालमत्तेचे नुकसान होण्याची शक्यता जास्त वाढते. त्यामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत होऊ शकते. जयपूर, हिमाचल, उत्तराखंड, चंदीगड, देहरादून आणि आग्रा यासह उत्तर भारतात काही ठिकाणी हलका पाऊस पडेल, तर काही ठिकाणी तापमान वाढेल. सप्टेंबरच्या मध्यानंतर तूर डाळ, वाटाणे, मूग, मटकी, उडद, गहू आणि साखर यांचे भाव वाढतील. शिवम कल्याण.